नमस्कार, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये आपले शिंदे मॅडम आपलं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करत आहे. आज आपण इयत्ता पाचवीच्या वर्गाचा इंग्लिश विषयाचा तास घेणार आहोत आणि या तासाला आपण इंग्लिशची सेकंड युनिट टेस्ट जी जानेवारी महिन्यामध्ये घेतली जाते त्या युनिट टेस्टची क्वेश्चन पेपर आपण आन्सरशीटसहित या ठिकाणी सोडवणार आहोत. ही क्वेश्चन पेपर एकूण 20 गुणांची आणि सन 2024-25 या चालू शैक्षणिक वर्षासाठी ती आपल्याला नक्कीच उपयोगी ठरणार आहे. मित्रांनो, आपण नवीन असाल, अजूनही चॅनलला आपण सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्यापर्यंत सहज पोहोचेल. त्याचबरोबर यासारख्या इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका आपल्याला हव्या असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली प्लेलिस्ट पहा. आपल्याला व्हिडिओ उपयोगी वाटला असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांनासुद्धा शेअर करा. त्यानंतर आपल्याला कोणत्या विषयाचा व्हिडिओ हवा ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. इयत्ता पाचवी, विषय इंग्लिश, द्वितीय घटक चाचणी, गुण 20. प्रश्न पहिला, फिलिंग the blanks, रिकाम्या जागी योग्य शब्द भरा. बघा मित्रांनो, या ठिकाणी पहिला प्रश्न दिलेला आहे रिकाम्या जागा म्हणून फिलिंग the blanks. 4 रिकाम्या जागा आहेत, आपल्या पाठ्यपुस्तकावर आधारितच आहेत आणि अचूक शब्द त्या रिकाम्या जागी आपल्याला टाकायचा आहे. बघा, या ठिकाणी उत्तर पण दिलेलं आहे, व्यवस्थित लक्षपूर्वक पहा आणि लक्षात ठेवा. अशाच पद्धतीची प्रश्नपत्रिका आपल्याला चाचणी परीक्षेमध्ये नक्की विचारली जाईल. त्यानंतर question number 2, write sound words. 6 गुणांसाठी हा प्रश्न आहे. एक एक्झाम्पल या ठिकाणी दिलेलं आहे, तशा पद्धतीचे शब्द आपल्याला लिहायचे आहेत. Beep beep, ding dong, ting ting, tring tring, tock tock, tick tock आणि क्लॅप क्लॅप यासारखे साऊंड असणारे शब्द आपल्याला शोधून लिहायचे आहेत पाठ्यपुस्तकातले. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा, क्वेश्चन नंबर 3, 4 मार्कांसाठी. Write 4 lines of any poem. आपल्या पाठ्यपुस्तकातल्या कोणत्याही कवितेच्या 4 ओळी या ठिकाणी आपल्याला लिहायच्या आहेत. बघा, त्या ठिकाणी एका कवितेच्या मी लिहून दाखवलेल्या आहेत, तशा तुम्ही कोणत्याही कवितेच्या 4 ओळी या ठिकाणी लिहायच्या आहेत. सर्व शक्यतो तिसरं युनिट नंबर 3 मधली जी काही कविता असेल त्या कवितेतले घ्या, कारण की ही चाचणी परीक्षेसाठी आपल्याला युनिट 3 हे संपूर्ण विचारलं जाणार आहे. त्यानंतर क्वेश्चन नंबर 4 पहा.
Write 5 names of garden related words. बागेला रिलेटेड असे नावं जे काही असतील वस्तूंची ती आपल्याला शोधून लिहायची आहेत. म्हणजेच बागेतील कोणत्याही 5 वस्तूंची नावे लिहा 5 गुणांसाठी. गार्डन, त्याच्यामध्ये रिलेटेड शब्द बघा, plants, trees, flowers, glass, weeds आणि बर्ड्स. या व्यतिरिक्तही तुम्ही लिहिले तरीही चालेल. बाग, त्यानंतर ॲनिमल्स, वेगवेगळ्या ॲनिमल्सची नावं लिहा गार्डनमध्ये जे जे असतात ते. त्यानंतर बॉईज, गर्ल्स, चिल्ड्रन्स, फ्लावर्स ही पण नावं येऊ शकतील. एकंदरीत आपल्याला गार्डनमध्ये ज्या ज्या वस्तू दिसतात त्यांची नावं या ठिकाणी लिहायची आहेत. अशा प्रकारे मित्रांनो, आज आपण इयत्ता पाचवीची सेकंड युनिट टेस्टची क्वेश्चन पेपर आपण या ठिकाणी उत्तरासहित सॉल्व केलेली आहे. आपल्याला हा व्हिडिओ नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारखे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. आपल्याला व्हिडिओ उपयोगी वाटला असल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा आणि त्यानंतर आपल्याला कोणत्या विषयाचा व्हिडिओ हवा ते मला कमेंट करून नक्की सांगा. Thank you for watching. Please subscribe.